नमस्कार, मी चंद्रकांत जनार्दन शेंडे, मुक्काम पोस्ट राजाळे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर आहे 9766150477. गेली 10 ते 15 वर्ष मी थ्री सर्कल ॲग्रो एक्सपोर्टच्या माध्यमातून भेंडीचं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो आणि राजाळे हे आमचं कलेक्शन सेंटर आहे. इथे आम्ही तीन शेतकऱ्यांना 2625 Nirmal Seedची व्हरायटी दिलेली आहे. त्यांचा 25-26 तोडे झालेले आहेत. मॅक्झिमम 45, 40, 45 किलो दर दिवशी तोडा होतो. त्यांची आत्तापर्यंत माझ्यापर्यंत 1200 ते 1250 किलो वजन आलेलं आहे. ही भेंडी तोडायला एकदम सुंदर आहे, कलर हिचा छान आहे आणि एक्सपोर्टला जे पॅरामीटर लागतात त्यात ती बरोबर बसलेली आहे. ही व्हरायटी तोडायला बी इतकी सोपी असून तोडताना एकदम कटकट असे आवाज देत तोडते, तोडताना अजिबात त्रास होत नाही. हिचं यील्ड बी चांगलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कलर बी हिचा एकदम छान आहे. ही एक्सपोर्टला चालण्यासारखी व्हरायटी आहे. आपण ही राजाळे कलेक्शन सेंटरमध्ये ही कलेक्ट करतो आणि एक्सपोर्टला पाठवतो. धन्यवाद.